हा बघा मित्रांनो, मगातपासून कटलवत होता आरोल, फायनली तो मासा लागलाय. बघा कसा आहे बघा, शेपट्या मारताय. लाग चल ये बाग ऑन रेकॉर्ड मित्रांनो. बघा मित्रांनो, थर्ड कॅच कडकडीत. आता तरी पण एक दोन सेकंद लेट झालो मित्रांनो, लागल्यावर मी नंतर कॅमेरा ऑन केला बघा. ही जाऊ लोको. तर मित्रांनो आपण केला पॅकअप. हे बघा सगळं गल इथं काढलं आणि आजच्या कॅचेस तुम्हाला दाखवते बघा. वा वा. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल, सध्या मी आमच्याच गावामध्ये मित्रांनो, आणि हा आपला एका मित्राचा तला आहे. कोणचा आहे ना ते तुम्हाला नंतर पुढच्या कधी व्हिडिओमध्ये सांगेन. हा तो तला आहे आणि सध्या पाऊस जोरदार पडला आहे, त्याच्यामुळे पाण्याची कंडिशन बघा थोडीशी खराब आहे. आणि आज आपण आलो आहे बघा पुन्हा एकदा आपला गल तुम्हाला दाखवते बघा. हा आपला गावठी सेटअप तुम्ही बघू शकता हो. बेटाच्या काठीचा गल आहे माझ्या इथं. आणि आलोय आपण इथं पिठावर, गव्हाच्या पिठावर मासेमारी करायला. तर मित्रांनो आजची व्हिडिओ अशी असणार आहे ना, काय एक अनोखा मासा आहे, मला माहिती नाही किती जणांना हा मासा माहिती आहे. आरोल मासा तो पावसाळ्यामध्ये खूप भेटत असतं. तर आता या ताल्यामध्ये चढलात की नाही माहिती नाही, पावसाळ्यामध्ये भरपूर चढतात ते. आणि थोडासा दिसायला तो बोईट माशासारखा असतं, पण खूप काटेरी असतं तो आरोल मासा. मित्रांनो मासा कुठल्या प्रकारचा आहे ना मला माहिती नाही, तुम्हाला किती जण आहे तुम्ही बघितलाय का नाही बघितलाय तो. तर आता चला व्हिडिओला करूया सुरुवात मित्रांनो. पण त्याआधी जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स अपडेट लवकरात लवकर भेटत जातील. तर पाठीमागे ढग पण तुम्ही बघू शकता हो, कुठं कुठं कालं ढग पण आहेत, कधी पण पाऊस येऊ शकते. पण आपण गोप्रो पण आणलाय बघा आपला गोप्रो हिरो ट्वेल्व, याच्याने बाकी आता पुढचा शूट करू. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, धमाकेदार मजा येणार आहे, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. चला.
कोपरो आहे काय?
हां तर मित्रांनो मासा लागतोय, आता बघूया लागते का आपल्याला. खावाल तर खातंय येऊन, ट्राय करूया. साधा आपला काठीचा गल, तिथं आपला रॉड सेट करून ठेवला आहे आणि इथं काठीचा गल कटल्यासाठी टाकून ठेवला आहे. आणि इथं तिलापियासाठी ट्राय करूया. मगातपासून येते एक जस्ट मिस झाला, कॅमेरा ऑन नव्हता मित्रांनो, जस्ट मिस झाला मासा. मग खाना खाला, खाना खाते नक्की कसला मासा आहे माहिती नाही, आरोल आहे का तिलापी आहे समजायला मार्ग नाही. एक मोठा घास लावून बघू लागतोय का. बघा लागला तर मोठाच पाहिजे, पाव किलोचा तरी. आतमध्ये नेत नाही, वरचे वरतीच खाताय. बाका बाबा बाबा मिस झाला, <laughs> मिस झाला, मिस झाला पुन्हा एकदा. खतरनाक मासा आहे हा यो. यो बारका होता. हा बघा मित्रांनो, मगातपासून कटलवत होता आरोल, फायनली तो मासा लागलाय. बघा कसा आहे बघा, शेपट्या मारतय, गल रुपू नको बाबा. बघा कसा दिसतोय बघा आरोल मासा, आणि त्याचा तोंड बघा कसा आहे बाबा, प्रॉपर हुकअप झालाय बघा. जोरान झटका दिला तेव्हा लागला, मगातपासून कटलवतंय बघा. आरोल मासा मस्त साईज आहे. चला याला ठेवते आता.
शा सुटला सुटला मासा सुटला. याच कारणामुळे मित्रांनो कंटिन्यू शूट करायला भेटत नाही, कारण का मासा एकदा लागतंय तर चार पाच वेळा सुटतंय असं आहे. बघा आता बघा लगेच लागल बघा, तो बघा लागला, खाला पण काना. <laughs> बघा काना खाऊ मोकला. बघा मित्रांनो थर्ड कॅच कडकडीत. आता तरी पण एक दोन सेकंद लेट झालो मित्रांनो, लागल्यावर मी नंतर कॅमेरा ऑन केला. बघा ही जाऊ नको जाऊ नको जाऊ नको. थर्ड कॅच गलातूनच निघला मित्रांनो. बघा बघा अशा प्रकारे मासा आहे, कसले साईज आहे. चला याला पण टाकून घेऊ अख्ख्यामध्ये. पाऊस नाही आला पाहिजे फक्त पाऊस. मोसम बघा कसा आहे, ढग बीग मला विजिबल होता का नाही माहिती नाही गोप्रोमध्ये आपल्या, तरी पण बघा अशा प्रकारे काय मोसम आहे. चला कंटिन्यू करतोय. लागला बघा मित्रांनो अजून एक, काही माहिती नाही आता तरी प्रॉपर शूट झालाय का नाही, पण तुमच्या समोरच काढला बघा. चौथी कॅच, ही पण मस्त साईज आहे. आरोल मित्रांनो, याला आरोल बोलतान, मला माहिती नाही तुमच्या इथं काय बोलतान, कमेंट करून नक्की सांगा कसली साईज आहे. बघा दिसायला थोडासा बोईट माशासारखाच असतो बघा, पण नक्की याला माहिती नाही. तोंड बघा कसं आहे बघा, खतरनाक लागलाय, खतरनाक साईज. तोंड फाडला बघा डायरेक्ट, प्रॉपर हुकअप. चला याला पण आता ठेवून घेऊ आख्यामध्ये. बॅक टू बॅक कॅचेस मित्रांनो. लागतंय बघा मित्रांनो, बघा खाना खातंय, शंभर टक्के हा पण आरोल आहे. बघू ट्राय करू काढायचा. अरे बाबा खतरनाक मित्रांनो, डायरेक्ट पूर्ण आतमध्ये नेलेला, <laughs> मिस झाला.
तरी पण आपण पुन्हा एकदा ट्राय करू. बघा नॉर्मल असाच जसा आपण तिलापी मासा पकडायला लावतो ना तसाच खाना लावायचा, गव्हाचा पीठ आणि टाकून द्यावाचा. बघूया आता लागतंय का. लागला लागला बघा, खाते बघा, संपवला का काय बघा. बॅक टू बॅक सहावी कॅच मित्रांनो, खतरनाक piece, good size good size. कसली हा गल रुपू नको बाबा. बघा कसली साईज आहे बघा, खतरनाक एकदम. याला पण आख्यामध्ये ठेवूया. जस्ट आता पाचवा पकडलेला मित्रांनो, हा लगेच सहावा, पुढच्याच एकाच खाण्यावर लाग. चल ऑन रेकॉर्ड. आला आला, लगेच येते खायला. ये बाग ऑन रेकॉर्ड मित्रांनो. <laughs> बाबा जाऊ नको, निघला. आ बघा कसली साईज आहे, खतरनाक. ऑन रेकॉर्ड म्हणजे बंद नाही केला, अनकट तुमच्या समोर खाना लावला मित्रांनो आणि टाकला. खतरनाक. बहुतेक सातवी कॅच असेल मित्रांनो आपली ही, सहावी किंवा सातवी, माझे पण लक्षात नाही आता. बघा मित्रांनो अजून एक लागलाय आणि थोडी तगडी साईज आहे याची बघा, बिक्षो आहे थोडा. हा बघा कसली साईज आहे, खतरनाक. आवाज बघा कसा करते, तोंड बघा तोंड. आणि हा मित्रांनो मासा भरपूर काटेरी असतो. मी तर खाला नाही कधी, पण काही जण सांगतात का टेस्टी असतं. इतका तर माहिती आहे काटेरी मासा कुठलाही टेस्टीच असतो. यो कधी खाला नाही, आज नुसतं पकडताव. चला आक्यान टाकते आपले आता. अजून एक बिग साईज.
हा बघा मित्रांनो, निघला डायरेक्ट गलांशी. कसली मोठी साईज आहे बघा. छोटा भेटला मित्रांनो, बघा छोटा आहे आरोल. हा खूप टायमानंतर लागलाय. हे बघा. तर मित्रांनो आपण केला पॅकअप. हे बघा सगळं गल इथं काढलं आणि आजच्या कॅचेस तुम्हाला दाखवते बघा. वा वा वा, या बघा काम पच्चीस आहे आरोलांचं आहे बघा किती भरपूर. याच्या तुम्हाला कमी दिसत असतील, घरी जाऊन दाखवते एकदा. तिथपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा. तर फायनली मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आपल्या गावठी पद्धतीने मासे पकडण्याची पद्धत? मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण फक्त आपल्याला फक्त आरोल मासे बघायला भेटले. तुमच्यापैकी कोणाला माहिती आहेत मित्रांनो आरोल आरोल मासे आणि कोणी कोणी पहिल्यांदा बघितलेत ना नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. एकटाच होतो व्हिडिओ शूट करायला, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ गोप्रोने शूट केलेली मित्रांनो. आणि इंट्रो फक्त आपण मोबाईलने शूट केलता आणि आउट्रो शूट आता करतोय दोन तीन दिवसानंतर, कारण का आउट्रो व्हिडिओचा शूट करायला विसरलेलो. तर आता डायरेक्ट घरीच आलोय आणि दोन तीन दिवसानंतरच आउटरो शूट करते आणि व्हिडिओ एडिट करून तुम्हाला टाकतोय. मित्रांनो, जर का तुम्हाला ही आरोल माशांची आणि आपल्या गावठी पद्धतीने बांबूच्या काठीने मासे पकडण्याची पद्धत आवडली असेल ना, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर का तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल ना, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.